नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आमच्या येथील म्हणजेच राजगुरुनगरमधील एक खूप पुरातन शिवमंदिर आहे, तर त्या शिवमंदिरामध्ये आज दर्शनासाठी मी निघालो आहे. कारण मित्रांनो, आजपासून श्रावण महिना चालू झाला आहे आणि खूप वर्षानंतर श्रावण महिन्यात पहिल्यांदाच पहिला सोमवार आलेला आहे. त्यामुळे मी आज दर्शनासाठी निघालो आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात गर्दी इथं. तर हे आहे आमच्या येथील राजगुरुनगरमधील खूप प्राचीन मंदिर म्हणजे सिद्धेश्वर मंदिर. हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो. आणि श्रावण महिन्यात भरपूर प्रमाणात भाविकांची गर्दी असते दर्शनासाठी. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की किती गर्दी आहे. सकाळचे साधारणतः 8:30 वाजलेले आणि भरपूर प्रमाणात भाविकांची गर्दी इथं झालेली आहे. तसेच मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला भाविक भक्तांची दर्शनासाठी रांग लागलेली पाहायला भेटते. आतमध्ये आल्यावरती आपल्याला उजव्या बाजूलाच हे कुंड पाहायला भेटतं. यालाच भागीरथी कुंड असे म्हणतात. या कुंडामध्ये 12 महिने आपल्याला पाणी पाहायला भेटतं. या कुंडामधलेच पाणी मंदिरासाठी वापरले जाते. समोरच आपल्याला महादेवाची मूर्ती पाहायला भेटते आणि त्याच्या पाठीमागेच हे पुरातन मंदिर म्हणजेच महादेवाचं मूळ मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तसेच येथील परिसर अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. येथे आल्यावरती मनाला खूप शांतता आणि मन खूप प्रसन्न होऊन जाते, कारण येथील वातावरणात जी शांतता आहे ती शांतता खूप अद्भुत आहे. समोरच आपल्याला हा सिद्धेश्वर महाराजांचा मुखवटा पाहायला भेटतो. भाविकांसाठी दर्शनासाठी हा मुखवटा इथं ठेवण्यात आला आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये भाविक भक्तांच्या फराळासाठी मंदिरातील जी तरुण सेवक मंडळी आहे त्या मंडळांनी अशी सोय केलेली आपल्याला पाहायला भेटते. यामध्ये आपल्याला चहा, केळी, फराळाचं नाश्ता किंवा साबुदाण्याची खिचडी हे सर्व आपल्याला प्रसादाच्या रूपाने खाण्यासाठी मिळत असतं. हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी शैलीतील होते, पण आता केवळ हेमाडपंथी अवशेषच शिल्लक राहिले आहे. भीमा पुराणात या मंदिराचा उल्लेख असून या गावाचा खेटक असा उल्लेख आहे. मंदिर परिसरातील उंच झाडे येथे बारामाही सुखद गारवा ठेवतात. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा मित्रांनो. चला, धन्यवाद.